नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर आज काय आहे सांग.
आपलं गणपती आणायचं आहे घरी आणि त्यासाठी आपली चाललेली आहे पार्थवी गणपतीच्या कारखान्यात आणि चाललेला आहे विशेष माणूस म्हणजे आपला जय.
सो आज अजून गणपतीला एक दिवस आहे, पण तरी पण आम्ही आज आणणार आहोत गाईज, कारण आज आम्हाला सगळं डायमंड्स वगैरे लावायचे आहेत त्याला. तर ते सर्व ही तुम्हाला आम्ही दाखवू याच ब्लॉगमध्ये, तर एंडपर्यंत पहा.
म्हणून. आणि आपली जी मखराची तयारी चाललेली आहे, जे डेकोरेशन, ते सुद्धा तुम्हाला आम्ही आज दाखवू.
म्हणजे ते ऑलमोस्ट झालेलं आहे गाईज.
हां, आणि जयची तयारी बघा, पाठपूजन झाले त्याचं, पुन्हा आता टॉवेल वगैरे घेतलेला आहे.
तर चला तर मग आता तर चला आपण जाऊया.
आता ती जाणार आहेत कारखान्यात.
मोरया.
इकडे बघ जय, जयश्री.
तर मित्रांनो, आता आपला गणपती बाप्पा आलेले आहेत घरी आणि लवकरच आज आणलेला. आजची तारीख आहे किती पार्थवी? 25 ना?
हो, 25.
25 तारीख आहे आणि आजच आणलेलं, कारण काय जयला आपल्या हिरे लावायचे आहेत आणि पार्थवीला. हा बघा हिरे दाखव, कसले कसले आणलेत जय.
आणि हिरे दाखव जय, काय काय आणलेस ते.
अरे वा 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 वा, खतरनाक हिरे आणलेत, भारीच. हा गणपती बाप्पा एकदम खुश होईल. तर मित्रांनो, कशी मूर्ती आहे गणपती बाप्पा, तुम्हाला आवडलं की नाही नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा.
नक्की सांगा.
आणि पार्थवी काय काय तुझी आयडिया आहे दाखव, कशी लावणार आहेस, जय लावणार आहे कसा?
पहिले
जय काय तुझा प्लॅन आहे?
माझा जाम प्लॅन आहे.
हां, जवळजवळ आम्हाला एक महिनाभर अगोदर जयने प्लॅन केलं होतं. जय कुठे जातोस?
तिकडे जातो, तिकडे कोण नाही.
जय पार्थवी, वा, एक आर्टिस्टची नजरच वेगळी असते की आर्टिस्टची नजर ही कोण, ही जयची नजर आहे.
ही माझी नजर.
ओके, आपण आता भेटूया हिरे लावताना किंवा हिरे लावल्यानंतर.
नाही, हिरे लावताना घ्या, तर ट्रायपॉड लावून
खूप छान असं <clears throat> डेकोरेशनसाठी आणलेलं आहे.
ती साईडला लेस ह्याला बॉर्डरला बघ, लावून बघ,
एकदम फायनल ज्यावेळेस रेडी होईल त्यावेळेस
बघू बघू.
छान वाटत नाही.
समजेल.
असू दे, झाडच छान वाटत.
कशाला?
अगं उलटी लावतस ती बघ, ती उठून दिसल बघ, असं वाटतं ओरिजिनल धोतर लावलं असं वाटतं ते.
वा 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 वा, एक नंबर, खतरनाक.
हा आली तशीच लावतात.
चला आता हिरे लावल्यावर भेटू.
उलटी हा अशी बघ कशी वाटते, एक नंबर.
हा हा हा, मस्त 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 मस्त,
मागे पहिला कुठला लावतो जय? कानाचा लावतो.
खतरनाक आहे बघ. घंटा बिंटा घातला आणत बघ मना काय
हो, बघितल्या त्या कुठं लागतं.
सोन्याच्या कुठे आता लावतील तिथं
हा.
पाठी पाठी
आणले ते कुठेतरी लावतील व्यवस्थित.
ती माळा असतील ना फुलांच्या.
हाय ते मग देते तुझ्या ताब्यात.
मित्रांनो बघा जय कसा लावतो, व्यवस्थित शांतपणे लाव, काय घाबरू नको. हां थांब थांब थांब,
ते वरती नाही एक ना
असू दे असू दे, प्रॉब्लेम
म्हणजे कानाला लावतात ना?
हो, काना मध्ये नाही, तिथंच.
वरती.
हो, वरती मध्याचं
वरच. हां हां.
प्लास्टिक टाकायचं.
बॉर्डरला लावायचं. हो, सोडा. थांब, असं असं इकडे.
हा, ते गम टाकतो ते त्यावर.
हे बघ, स्टार्टिंगला नाही लावायचं. हो.
गम कमी लावला असं म्हणजे.
हा, थोडं गम टाकतो ते, गम टाकतो ते.
नाही, बरोबर नाही.
अच्छा,
अरे बाबा, काय नाही, तुझं जास्त चालू आहे.
घाबरू नको, ती बरोबर आर्टिस्ट आहे. तू जरा बाजूला बघ इथून, तू जरा.
तुम्ही डायरेक्ट कसं लावता?